Kolhapur जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष rahul patil यांचा राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटामधील प्रवेश जवळजवळ निश्चित झाला आहे. पाटील यांच्यासोबत त्यांचा बहुतांश गटही राष्ट्रवादीसोबत जाण्यास तयार आहे. त्यामुळे करवीर तालुक्यात विधानसभा, जिल्हा परिषद, पंचायत समिती, गोकुळ आणि जिल्हा बँकेच्या निवडणुकीत काँग्रेसच्या नवीन शिलेदाराला संधी मिळणार असल्याचे चित्र आहे. काँग्रेसकडून पक्ष म्हणून तसे नियोजन केले जाऊ शकते. विधानसभा निवडणुकीत काँग्रेस पक्षात करवीर तालुक्यातून दिवंगत आमदार p. n. Patil यांच्या नावाशिवाय चर्चा होत नव्हती. पाटील यांचा गटही तसा भक्कम आहे. त्यामुळे ज्या ज्यावेळी काँग्रेस पक्ष म्हणून निवडणुका लढवल्या जात होत्या त्या त्यावेळी p. n. Patil यांच्या शब्दालाच वजन राहिले. त्यांच्यानंतर जिल्हा बँकेचे संचालक राजेश पाटील आणि rahul patil यांच्यावर या गटाची जबाबदारी आली आहे. दोन्ही बंधू आपल्या गटाला न्याय देण्याचे काम करत आहेत. मात्र त्यांच्या राष्ट्रवादीतील प्रवेशामुळे काँग्रेसला मानणारा मोठा गट बाजूला जाणार आहे. त्यामुळे करवीर तालुक्यातील विधानसभेसह स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीतील सर्व समीकरणे बदलणार आहेत. rahul patil हे काँग्रेसमध्ये राहणार असतील तर ते विधानसभा निवडणुकीचे दावेदार राहिले असते. आता त्यांनी पक्ष सोडण्याचा निर्णय घेतल्यास करवीरमधून काँग्रेस उमेदवार कोण हा प्रश्न असणार आहे. जिल्हा परिषदेच्या निवडणुकीत करवीर तालुक्यातील बहुतांश जागा ठरवण्याची जबाबदारी rahul patil आणि राजेश पाटील यांच्यावर असते. आता ही सर्व जबाबदारी खासदार शाहू महाराज आणि काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष म्हणून आमदार satej patil यांच्यावर असणार आहे. याशिवाय गोकुळमध्ये सध्या महायुती आणि महाविकास आघाडीचे वारे वाहू लागले आहे. गोकुळच्या निवडणुकीत महायुती आणि महाविकास आघाडी असा फरक झाला तर p. n. Patil यांना मानणाऱ्या करवीर तालुक्यातील सुमारे 150 दूध संस्था, राधानगरी तालुक्यातील 100 दूध संस्था आणि पन्हाळा तालुक्यातील सुमारे 50 अशा एकूण 300 दूध संस्थांचा गट्टा महायुतीसोबत जाण्याची शक्यता जी आहे ती शक्यता नाकारता येत नाही. दरम्यान p. n. Patil यांना मानणाऱ्या मात्र काही कट्टर काँग्रेस म्हणून असणाऱ्या संस्था काँग्रेससोबतच राहणार असल्याचे ठामपणे सांगत असल्याने गोकुळमधील p. n. Patil यांना मानणाऱ्या दूध संस्थांचे सर्वच्या सर्व ठराव हे rahul patil यांना मिळणार का याबाबत साशंकता व्यक्त केली जात आहे. जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीत करवीर तालुक्यातील काँग्रेसचे बहुतांश उमेदवार ठरवण्याची जबाबदारी आणि प्राधान्य दिवंगत आमदार p. n. Patil यांच्याकडे होती. दरम्यान rahul patil हे राष्ट्रवादीत जाणार असल्याने जिल्हा परिषद, पंचायत समिती, गोकुळसह इतर स्थानिक संस्थांमध्ये राष्ट्रवादीला चांगला फायदा होऊ शकतो. मात्र rahul patil यांना याचा किती फायदा होतो हे भविष्यातच समजणार आहे. मंथन news, Kolhapur.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.